यावं म्हणलं चला live, जेणेकरून रिकाम्या टायमात काहीतरी वॉच टाईम वगैरे वाढेल. चला तरी उद्या फटाफट फटाफट करू ते जॉईनिंग. मला माहिती नाही इकडून असं बसलेलं जमन. वेल डन. मित्रांनो थांबा येऊ द्या. रान आहे. कविता मन जो मैं दीवाना दीवाना समझना, कभी छुप छुप रहे कभी गाया है करे, बिन पूछे तेरी तारीख आया है कोई की कतिया फसाना है, तेरा दीवाना है मन मेरा, माने ना मन मेरा, माने ना मन मेरा. ये कोई की कतिया फिर कोई फसाना है, बिन पूछे तेरी सारी पे ये सुनाया है कोई फसाना.
तर मोस्ट welcome भाई तेरा. तर सगळ्यांचं स्वागत आहे. आपण होतो रानामध्ये आणि चला म्हणलं थोड्याफार गप्पा मारू, त्यामुळं लाईव्ह आलोय. तर आपण कुठून आहोत नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. तर आपलं हे रानात आहे, आपण निवांतपैकी बसलोय. इकडे आपण तर लावलेलं आहे, इकडे स्प्रिंकलर लावलेलं आहे. आता कामं वगैरे झाले आहेत रानातले. रानात पण हरभर वगैरे लावलेले आहे. निवांत बसलेलो आहे. चला म्हणलं थोडेफार गप्पा बिप्पा मारू, त्यामुळं केलं लाईव्ह चालू. तर कुठून कुठून आहोत, तुमचं नाव वगैरे खाली कमेंट करा. आणि दुपारचं जेवण वगैरे झालं का नक्की सांगा भावांनो. आणि मी आहे बघा परभणी जिल्ह्यातला मुलगा, एक छोटा शेतकरी. तर लाईट आली बहुतेक आता, स्प्रिंकलर वाजायले. तर काही विषय नाही आपल्या, काय काम नाही काय नाही, निवांत बसायचे आता. अगर हिंदी हो तो आप देखो, मेरा खेत में हूँ और अभी यहाँ पे बैठा हूँ. इधर ये पानी के लगाए है फवारे, अभी ये भीगेंगे. सुबह आके मैंने इनको बदलवाया था. रात में इधर थे, इधर थे, बाद में उधर रख दिए सुबह सुबह. आणि आता हो का इथं बसलोय निवांतपैकी, काय टेन्शन नाही काय नाही. असं वाटत असेल तुम्हाला शेतकऱ्याचं, आता लई माग असते हो काय काय कुठं. तर काय सांगा तुम्हाला, एक झालं की एक लपडा असतेच माहिती आहे का. आता स्प्रिंकलर झालेत बाबा चालू. फक्त आता कोणत्या स्प्रिंकलरला पाणी येणं बिणं बंद होणे म्हणजे बस झालं, म्हणजे <laughs> सगळं सुरळीत चालतंय, जेणेकरून आपल्याला जाता येईल घरी. थोडंफार आराम पण करणं गरजेचं आहे ना हो. रात्री इथंच, दिवसा इथंच, मग जगायचं कधी? काही विषय नाही. तर एकदा बघायचं कसे आहेत, बराबर लागले तर ठीक आहे, नाही तर मग आपल्याला काय करावं लागणार आहे, <laughs> तिथं जाऊन हे करावं लागणार आहे, म्हणजे नीट करावं लागणार आहे. काही स्प्रिंकलर फिरत नसले तर आडका अडकी म्हणून काय काय पण कुठं नाही होऊ शकतं. तो काय तुम्हाला सांगावं परेशानी.